दैनिक सकाळच्या वतीनं उद्या सोलापुरातील होम मैदानपासून मॅरेथॉन स्पर्धा सुरू होणार आहे. या संदर्भात आज एक्सपोचे आयोजन करण्यात आले होते. ज्यांनी नाव नोंदणी केली त्यांनाच होम मैदाना शेजारी असलेल्या मंगळवेढेकर इन्स्टिट्यूट जवळ शिक्षण प्रसारक मंडळ इंग्लिश स्कूलमधून बीब आणि टी शर्टचे वाटप करण्यात आले. ज्यांच्याकडे बीब आणि टी शर्ट आहे त्यांनाच उद्या आयोजित केलेल्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी होता येईल, अशी माहिती दैनिक सकाळच्या वतीनं देण्यात आली. 10 किलोमीटरची ही मॅरेथॉन स्पर्धा असणार आहे. मॅरेथॉन सुरू होण्यापूर्वी पहाटे 5 वाजल्यापासून वॉर्मअप म्हणून होम मैदानावर झुंबा होणार आहे. या मॅरेथॉन स्पर्धेचा रूट होम मैदान, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सात रस्ता, विजापूर रोड, निर्मिती लॉन्स येथून पुन्हा सात रस्ता, रंगभवन आणि होम मैदान असा असणार आहे. स्पर्धा संपल्यानंतर स्पर्धकांना मेडल तसेच नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली आहे. Yes news Marathi हे या मॅरेथॉन स्पर्धेचे सोशल मीडिया पार्टनर आहेत.
सकाळच्या वतीने आपण दरवर्षी राज्यभरामध्ये पुणे असेल, Solapur असेल, कोल्हापूर आहे, नाशिक आहे, या ठिकाणी हाफ मॅरेथॉन स्पर्धा घेत असतो. यावर्षी प्रथमच आपण खास सोलापूरकरांच्या आरोग्यासाठी धावूया हे ब्रीदवाक्य घेऊन सोलापूरमध्ये 10 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर अशा तीन वेगवेगळ्या गटांमध्ये मॅरेथॉनची स्पर्धा आयोजित केलेली आहे. सकाळ हे केवळ वर्तमानपत्र किंवा news एवढ्यापुरतं मर्यादित न राहता नागरिकांच्या आरोग्यासाठी सातत्यपूर्ण काम करत असतं. सकाळची मायफा ही स्वतंत्रपणे एक वेगळी डिव्हिजन आहे. याच्यामार्फत आपण दरवर्षी या मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात येतो. सोलापूरमध्ये ही होत असलेली स्पर्धा, त्याच्याविषयी आम्हाला प्रचंड उत्सुकता आहे. आत्तापर्यंत सोलापूरकरांनी या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आज या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की या ठिकाणचं बीब आणि टी शर्टचं वाटप झालं, त्यालाही मोठ्या प्रमाणावर सोलापूरकरांनी या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. उद्या सकाळी 5:30 वाजता ही मॅरेथॉन स्पर्धा सुरू होणार आहे. या ठिकाणी जवळजवळ आपल्याला 3 ते 5 हजार धावपटूंनी या स्पर्धेसाठी नावनोंदणी केलेली आहे. उद्या मोठ्या संख्येने सोलापूरकर या स्पर्धेला उपस्थित राहतील अशी आम्हाला खात्री आहे. ही स्पर्धा अतिशय चांगल्या रीतीने उत्तम दर्जाची आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरची घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यासाठी अनेक आकर्षण आहेत, उत्तम बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत. याशिवाय खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी देखील वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी असणार आहेत. त्या आजच सांगत नाही, उद्या या ठिकाणी आवश्यक असणारे सर्व प्रकारचे धावपटूंना अतिशय चांगल्या पद्धतीचं एका आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनमध्ये सहभागी झाल्याचा फील हा उद्या येणार आहे. मी सर्व सोलापूरकरांना आवाहन करतो की आपण या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा. ज्यांना भाग घेणं शक्य नाही त्यांनी धावपटूंना या ठिकाणी प्रोत्साहन देण्यासाठी रस्त्यावरती थांबावं. त्या सर्वांचंही स्वागत आहे.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.